महाराष्ट्र शासनाची अंदाज समिती धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील विकास कामांचा आढावा घेण्यासाठी धुळ्यात दाखल झालेली असतानाच धुळ्यातील गुलमोहर या शासकीय विश्रामगृहातून तब्बल 1,84,84,200 रुपयांची रोकड जप्त करण्यात आली होती. या प्रकरणात पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केल्याने या प्रकरणाचे तक्रारदार माजी आमदार अनिल गोटे हे चांगलेच भडकले आहेत. त्यांनी हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा गंभीर आरोप करत पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. शनिवारी अनिल गोटेंनी एक प्रसिद्धी पत्रक काढून खळबळ उडून दिली आहे. विश्रामगृहात ज्या खोलीत ही रोकड सापडली ती खोली शिवसेना आमदार तथा अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांचे पीए किशोर पाटील यांच्या ताब्यात असल्याचा आरोप अनिल गोटेंनी केला होता. त्यामुळं या प्रकरणाचं गांभीर्य वाढलं होतं. अंदाज समितीमध्ये समावेश असलेल्या आमदारांसाठीच ही रोकड खंडणीच्या स्वरूपात अधिकाऱ्यांकडून गोळा करण्यात आल्याचंही गोटेंचं म्हणणं आहे. पण हे प्रकरण समोर येऊनही पोलिसांकडून चालढकल केली जात आहे. सुरुवातीला चौकशीच्या नावाखाली वेळ काढूपणा झाला. आता पोलिसांनी त्यात अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. त्यामुळं हे प्रकरण दडपलं जात असल्याचा गोटेंचा आरोप आहे. या प्रकरणात सरकार आणि पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याचा दावा अनिल गोटे यांनी केलाय. त्यांनी शनिवारी एक प्रसिद्धी पत्रक जारी केलं. त्यात मुख्यमंत्री आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना त्यांनी काही सवाल केले आहेत.
याच्यामध्ये आपण नवीन जो कायदा आहे BNSS, त्याच्यामध्ये 173 प्रमाणे पोलिसांना 14 दिवस इन्क्वायरीचे अधिकार प्राप्त आहेत. त्या अनुषंगाने आपण त्याची इन्क्वायरी दिली होती, परंतु 14 दिवस होण्याच्या आतमध्येच 9व्याच दिवशी आपल्याला तो अहवाल प्राप्त झाला. त्या अनुषंगाने प्रथमदर्शनी आपल्याला जे पुरावे आढळले त्या अनुषंगाने मुंबई पोलीस अधिनियम कलम 124 अंतर्गत 3 लोकांवर हा गुन्हा सध्या दाखल केलेला आहे. तपास आम्ही माननीय न्यायालयाकडे परवानगी मागितलेली आहे, त्यानुसार तपास पुढे केला जाईल.
1,84,84,200 रुपये ही रक्कम इतकी छोटी आहे का की तुम्ही दखलपात्र गुन्हा दाखल करता? आणि मग तुम्हाला जे रस्त्याने पैसे सापडतात बेकायदेशीर वाहतूक होणारे काय किंवा हवाला व्यवहार करणारे, हे सगळ्या दखलपात्र गुन्हे ठरणार आहेत का? काय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि फायनान्स मिनिस्टरनी स्वच्छ शब्दात सांगितले, 2 लाखापेक्षा जास्त रक्कम तुम्हाला जवळ बाळगता येणार नाही. कुठे गेले सगळे कायदे? काय हे कायद्याचं राज्य आहे का फायद्याचं राज्य आहे? मला मान्य आहे, हा सर्वपक्षीय सहकुटुंब सहपरिवार काय या सगळ्यांचा मिळून भ्रष्टाचार आहे. म्हणजे महाराष्ट्र जनतेला न्यायच मिळू नये. काय? आणि जो पोलिसांना कल्पना होती, मी हे दादाला सांगतोय, याचं कारण असं आहे आणि स्वच्छ आहे की तुम्ही येताना कसं काय इलेक्ट्रिक कटर घेऊन आले, पैसे मोजायचं मशीन कसं काय आणलं? त्याचा अर्थ पोलिसांना पक्की खबर होती की जे असे बेकायदेशीर पैसे गोळा केले जातात म्हणून. पैसे म्हणजे खंडणी. काय त्या खंडणीचा गुन्हा नाही लागणार, म्हणजे इतर सगळ्यांसाठी हे लागू आहे आणि यांना सूट आहे का? म्हणून मी आज पुन्हा मागणी करतो की जे 12 आमदार या ठिकाणी आलेले होते ते लाभार्थी म्हणूनच आलेले होते, ते लाभार्थी म्हणूनच आलेले होते, त्यामुळे त्यांना सहआरोपी केलंच पाहिजे. मी एक 8-10 दिवस वाट पाहिन, अन्यथा माननीय मुंबई उच्च न्यायालयात मी याचं क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार आहे आणि मागणी करणार आहे की यांना सह आरोपी करा. आलं लक्षात? तेव्हा हा मुद्दा तर आम्ही काही सोडणार नाही. जोपर्यंत याच्यामध्ये दखलपात्र कलम लागत नाही आणि त्या 12 आमदारांना आरोपी करत नाही तोपर्यंत आम्ही हे सोडणार नाही म्हणजे नाही.
या साऱ्या प्रकरणात अनिल गोटेंनी अंदाज समितीमध्ये समावेश असलेल्या आमदारांवर गुन्हा दाखल करून त्यांना आरोपी करण्याची मागणी लावून धरली आहे. त्या संदर्भात काहीही हालचाली होत नसल्याने त्यांनी आता न्यायालयीन लढा देण्याची तयारी दर्शवली आहे. त्यामुळं अंदाज समितीचा एक भाग असलेल्या आमदारांची या पुढच्या काळात डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे.
तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Badhane, Lokmat.com, Jalgaon.